आपल्यासोबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी प्रदेशाध्यक्ष Nana Patole आहेत. नानाभाऊ, काय सांगाल, यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीने शेतकरी कर्जबाजारी झालेले आहे, शेतकऱ्यांचं जीवन अक्षरशः उद्ध्वस्त झालेलं आहे. अशा स्थितीमध्ये महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांना अतिवृष्टीची मदत जाहीर केली होती, मात्र ते त्या खात्यात जमा झालेली नाही. शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात चाललेली आहे.
आलं. ओला दुष्काळ महाराष्ट्रामध्ये आहे, पण अशा परिस्थितीत राज्य सरकारने ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही, ते नियमात नाही. जेव्हा विरोधी पक्षात हेच फडणवीस होते तर हेच ओला दुष्काळाची मागणी करत होते, पण आता नियम सांगतात एक. पण त्या राजकारणात न जाता मला एक प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे की शेतकरी एकीकडे उद्ध्वस्त होत होता, त्याला मदत देण्याची भूमिका जाहीर केली जाते, मीडियामध्ये आम्ही सातत्यानं ऐकतो, केंद्रीय गृहमंत्र्यांनी मोठी मदत दिली हेही सांगण्यात येतं, पण हीच मदत समजा आता आलेली असेल किंवा नाही तरी सरकार केंद्रात हे डबल इंजिनचं सरकार आहे, हे म्हणतात ना आता सगळीकडे की आमचं डबल इंजिन सरकार आहे, तर इंजिन का फेल होतात त्यांचे? शेतकऱ्यांसाठीच का फेल होतात? बेरोजगारांसाठीच का होतात? गरिबांसाठीच का होतात? पण धनदागड्यासाठी हे दोन्ही इंजिन धावतात. हे धनदागड्यांचं सरकार आहे की सर्वसामान्यांचं शेत सरकार आहे, हे या ठिकाणी प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलेला आहे. महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र, हा मला आज दिवाळीच्या दिवशी या सरकारला प्रश्न विचारायचा आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राची अवदसा निर्माण करून ठेवण्याचं पाप या राज्याच्या सरकारने केलेलं आहे आणि त्याच्यात केंद्र सरकारचा मोठा वाटा आहे.
भाऊ, आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत, नगरपालिका असो, महानगरपालिका, जिल्हा परिषद, अशा स्थितीमध्ये महाराष्ट्रातलं जे सरकार आहे, युतीचं महायुतीचं सरकार आहे, त्यामध्येच कुठेतरी आलबेल असल्याचं चित्र कुठेच नाही, कुठेतरी त्यांच्यामध्ये अंतर्गत दुफळी माजल्याचं चित्र समोर येत आहे. अशा स्थितीमध्ये शिवसेनेला कुठेतरी डावलण्याचाही प्रकार होत आहे भाजपाकडनं, असा आरोप होतोय. कसं बघता एकंदरीतच महायुतीकडे?
महाराष्ट्रातलं त्रिकूट जे सरकार आहे या या सरकारमध्येच लुटपाट चाललेली आहे. कोणाच्या हातात किती भेटतं, तो किती लुटतो, त्याच्यावर ह्या सरकारमध्ये काम चाललेलं आहे. जनतेचं घेणं देणं नाही. आता ह्या निवडणुका माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे होत्या, नाही तर ह्या निवडणुकाही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या गेल्या साडेचार वर्षात घेतल्या नाही, आताही घेणार नाही अशा पद्धतीची स्थितीच होतं. पण माननीय सुप्रीम कोर्टाने एकतीस जानेवारीच्या आत ह्या निवडणुका पूर्ण कराव्यात हा ही तंबी दिल्यामुळे या निवडणुका महाराष्ट्रात होऊ लागलेल्या आहेत. त्यामुळे या सरकारचं वस्त्रहरण कसं करता येईल हे महाराष्ट्राच्या जनतेने सु आणलं पाहिजे डोक्यात, कारण की यांना पैशाचा माज आलेला आहे. पैशाने मतं विकत घेऊ, पैशाने लोकांना आम्ही आणि आश्वासन मोठ्या प्रमाणात देऊ आणि त्याच्याने आम्ही निवडून येऊ असं यांची मानसिकता आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या तमाम जनतेने या सरकारचं मतदानाच्या रूपाने आणि सस्यक बुद्धीने महाराष्ट्रात मतदान करून महाविकास आघाडीला निवडून द्या अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालं तर खऱ्या अर्थाने या सरकारचं जी सत्तेचा माज आहे हा उतरवण्यामध्ये जनतेला यश
आता राजकीय मैदानातून एक क्रिकेटच्या मैदानाकडे वळू. एम सी एची निवडणूक नोव्हेंबर महिन्यात होऊ घातलेली आहे आणि एकशे छप्पन क्लबचं सदस्यत्व नसल्याचं एक धक्कादायक बाब समोर आली आहे. त्यात तुमच्या हक्काचं माझगाव क्रिकेट क्लबही आहे आणि एकशे छप्पन क्लबचं सभासदत्व रद्द होण्याची भीती व्यक्त होत आहे. कसं बघता एकंदरीत या निवडणुकीत?
आहे. आमचं माझगावचं जे क्रिकेट क्लब आहे ते नियमानुसार आहे आणि जे काही जे एम सी चे जे नियम आहेत त्याचं पूर्ण पालन माझगाव क्रिकेट क्लबने केलेलं आहे. त्यामुळे त्याच्यात आमचं नाव खपू शकत नाही असा माझा विश्वास आहे. राहिलं पण पॉलिटिकली, कारण की आता क्रिकेट हे सगळं राजकीय झालेलं आहे. सत्तेच्या बसलेल्या लोकांनी त्याच्यावर आपला सत्तेचा दंडा कसा चालवायचा त्याच्यावर त्यांचा खेळ सुरू झालेला आहे. त्यामुळे आता जे जे पुढं पुढं येईल त्या प्रत्येक गोष्टीला आम्ही लढायला तयार आहोत. आम्ही कारण की याला याचं याची सरकारने समजा आपल्या सत्तेचा दुरुपयोग करून आमची सदस्यत्व तर त्या ठिकाणी रद्द करण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला न्यायव्यवस्था न्याय देईल.
धन्यवाद. तर हे होते काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार Nana Patole. Prashant Desai, ABP Majha, Bhandara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.